Welcome back मित्रांनो. मागच्या भागात आपण थिंपूहून पारोच्या प्रवासाला निघालो होतो. आज आपण आलो आहोत पारो शहरात आणि सर्वात आधी भेट दिली ऐतिहासिक पारो झोंगला. सायंकाळच्या शांत वातावरणात डोंगरांनी वेढलेल्या दरीत उभा आहे हा रिपुंग झोंग, म्हणजेच रत्नांनी सजवलेला किल्ला. सोळाव्या शतकात पंधराशे चाळीसच्या दशकात लामा द्रुक्पा ग्लान्से यांनी याची पायाभरणी केली. काही वर्षांनी सतराव्या शतकात भूतानचे धार्मिक आणि राजकीय एकतेचे शिल्पकार मानले जाणारे झबद्रुंग नाबांग नामग्याल यांनी या किल्ल्याचं पुनर्बांधकाम केलं. त्या काळात या किल्ल्याने केवळ धार्मिक केंद्रच नव्हे, तर लढायांमध्ये रणनीतिक किल्ला म्हणूनही मोठं महत्त्व मिळवलं. इतिहास सांगतो की तिबेटी सैन्याने भूतानवर केलेल्या आक्रमणांच्या वेळी या झोंग देशाचं रक्षण केलं. आजही त्याच्या भिंतींवर त्या काळाच्या युद्धगाथा जणू कोरल्यासारख्या जाणवतात. एकोणीसशे सात मध्ये जेव्हा भूतानमध्ये राजेशाही स्थापन झाली, तेव्हा पहिल्या राजाचा राज्याभिषेकाचा समारंभ इथेच झाला होता. म्हणजेच पारो झोंग हा केवळ किल्ला नाही, तर भूतानच्या आधुनिक इतिहासाचा साक्षीदार आहे. उंच भिंतींवरचं लाकडी कोरीवकाम, त्यात दिसणारी धार्मिक कलाकृती आणि दरीतून वाहणारी पारो नदी, हे सगळं मिळून तयार होतं एक अद्भुत चित्र. यानंतर आम्ही पारंपरिक भूतानी वेशभूषा घो आणि किरा परिधान केली आणि त्या अनुभवातून भूतानी संस्कृतीला अजून जवळून जाणून घेता आलं. अशा संस्मरणीय क्षणांनी आमचा तिसरा दिवस संपला. दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या प्रवासाचा सर्वात रोमांचक टप्पा सुरू झाला. आम्ही निघालो जगप्रसिद्ध टायगर्स नेस्ट हायकिंगसाठी. हवामान ढगाळ होतं, हलकासा पाऊस सुरू होता. ढग आणि धुक्यामुळे डोंगर जणू पांढऱ्या चादरीत गुंडाळले गेले होते. थोडं अंतर चालल्यावर एका सुंदर कॅफेत आम्ही थांबलो. गरमागरम कॉफी घेतली आणि समोर दिसणाऱ्या डोंगरांचा नजारा डोळ्यात साठवला. पुन्हा ऊर्जा घेऊन चढाई सुरू केली. रस्त्याच्या दुतर्फा हिरवाई, पक्ष्यांचे आवाज आणि ओलसर मातीचा सुगंध सगळं मिळून एक वेगळंच समाधान देत होतं. मध्येच ढगांमधून मोनेस्ट्री दिसली आणि जणू खुणावत होती, आता थोडंच अंतर बाकी आहे.
अखेर काही तासांच्या ट्रेकनंतर आम्ही पोहोचलो त्या पवित्र स्थळी, पारो ताकसांग मॉनेस्ट्री. आठव्या शतकात गुरु पद्मसंभव इथे ध्यानस्थ झाले होते. असं मानलं जातं की ते वाघिणीच्या पाठीवर बसून या डोंगरावर आले आणि म्हणूनच या ठिकाणाला टायगर्स नेस्ट नाव मिळालं. उंच कड्यावर टेकलेलं हे मंदिर पाहून अंगावर काटा आला. शांत वातावरण, प्रार्थनेचे सूर आणि खाली दिसणारी दरी. अशा रीतीने आमचा भूतानचा प्रवास संपला. TrailSpice Tales सोबत पुन्हा भेटूया लवकरच, कारण प्रवास फक्त जगभराचा नाही तर आपल्या घरच्या चवीपर्यंतही आहे.